नमस्कार. संकर्षण भूमीला बोलतो, भूमी, तुमची मुलगी तुमच्यापासून लांब व्हावी अशी माझी अजिबात इच्छा नाही. जर का रागिणी पटवर्धन तुम्हाला वकिलातर्फे अशी नोटीस पाठवत असतील तर तुम्हीसुद्धा त्या बाईला तिची योग्य ती लायकी दाखवून दिली पाहिजे. तेव्हा लगेच भूमी बोलते, संकर्षण, पण मी ऑफिसमध्ये गेलेलं तुम्हाला चालणार नाही. तुम्हाला तर प्रत्येक गोष्ट तुमच्याच म्हणण्यानुसार व्हायला पाहिजे. संकर्षण, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी तुम्हाला कधीच जबाबदार ठरवणार नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, माझी मुलगी म्हणजे माझा श्वास की प्राण आहे. मी तिच्याशिवाय नाही राहू शकत. क्षितिजा जेवढं माझ्याजवळ असेल तेवढंच मी इथे राहू शकते, नाहीतर मी पूर्णपणे कोलमडून जाईल. तेव्हा मात्र संकर्षण बोलतो, तुम्ही काळजी करायची गरज नाही भूमी. तुम्ही एक काम करा भूमी, तुम्ही स्वतः आकाशचं ऑफिस जॉईन करा, जेणेकरून आकाश क्षितिजाला भेटत जाईल आणि कदाचित कदाचित आकाश ती नोटीस पाठी घेईल आणि तुमच्याजवळ क्षितिजा राहील. पण माझी एक अट मात्र असणार भूमी, काही झालं तरी तुम्ही आकाशच्या जवळ जायचं नाही. आकाश आणि तुमचा काडी मात्रही संबंध नाही. हे ऐकताच भूमी बोलते, तुम्ही मला ऑफिसमध्ये जाऊन देताय एवढंच पुरे आहे माझ्यासाठी. खरं सांगायचं तर मला आणखीन कोणत्याच गोष्टीचा विचार करायचाच नाही. खरं सांगू का, एक गोष्ट मात्र नक्की, तुम्ही आता माझ्यासाठी जो विचार केलात ते ऐकून मला खरंच खूप भारी वाटलं. आता मला कशाचीच चिंता नाही. इकडे रागिणी आकाशचे कान भरत असते. रागिणी आकाशला म्हणत असते, आकाश, आकाश, कितीही काही झालं तरीसुद्धा मला या विषयावर बोलायची गरजच नाही. आता सगळं काही संपलं. तेव्हा लगेच आकाश बोलतो, रागिणी आत्या, खरं सांगू का, तू नको तो विषय ताणू नकोस, काहीही संपलेलं नाही. रागिणी आत्या, मी तुला शेवटचं सांगतोय, तू या गोष्टीमध्ये नाही पडलीस तर बरं होईल. तेव्हा लगेच रागिणी बोलते, आकाश, मला मान्य आहे, मी तुला अजिबात पटत नाही, मी तुझा विश्वासघात केलाय, पण आकाश तुझं वाईट व्हावं असं आता मी मनापासून चिंतत नाही. आकाश प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव आकाश. तेव्हा लगेच आकाश बोलतो, बस, मला आता कोणत्याच गोष्टीवरती विश्वास ठेवायचा नाही. आता सर्व काही समाप्त झालंय. खरं सांगायचं तर आता विश्वास ठेवण्यासारखं काहीच राहिलं नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. जर का हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र आकाशला खूप राग आलेला असतो. आकाश खूपच चिडचिड करत असतो. आकाश मोठ्याने बोलतो, रागिणी आत्या, सांगितलं ना, जा तू इथून. तेवढ्यात मात्र आकाशच्या केबिनचा दरवाजा उघडला जातो आणि मोठ्याने बोललं जातं, आकाश आत येऊ का?
भूमीचा आवाज ऐकून रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकते. रागिणी तर थरथर कापायला लागते. तेवढ्यात मात्र आकाशचं लक्ष भूमीवरती जातं आणि तो भूमीला बघून भूमी अशी हाक मारतो आणि तो धावत जाऊन क्षितिजाला जवळ घेतो. तो क्षितिजाच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. तेव्हा मात्र रागिणी बोलते, तू इथे कशाला आलीस? अगं काय गरज आहे इथे यायची, जा ना इथून. तेव्हा मात्र मोठ्याने भूमी बोलते, एक मिनिट, तुम्ही कोण सांगणार आहे मला? माझ्या नवऱ्याचं ऑफिस आहे म्हटल्यावरती या सगळ्या प्रॉपर्टीवरती माझासुद्धा अधिकार आहे आणि म्हणूनच मी आजपासून आकाश महाजनचं ऑफिस जॉईन करत आहे. हे ऐकून रागिणीला धक्काच बसतो. भूमी आकाशला म्हणते, आकाश मी हे ऑफिस जॉईन करू शकते का? तेव्हा लगेच आकाश बोलतो, ऑफकोर्स भूमी, हे काही विचारणं झालं का? भूमी, मला पूर्णपणे खात्री आहे तू काही चुकीचं वागत नाहीस. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश मी फक्त इथे ऑफिस जॉईन करण्यासाठी आली आहे, बाकी मला तुझ्याशी काही बोलायचं नाही. आणि रागिणी पटवर्धन, नको तिथे कान भरण्यापेक्षा स्वतःच्या कामावर लक्ष द्या आणि मला काम एकदम परफेक्ट लागतं, त्यामुळे कामावरती लक्ष द्या. तेव्हा लगेच रागिणी बोलते, भूमी तू मला ऑर्डर नाही सोडू शकत. तेव्हा लगेच भूमी बोलते, एक मिनिट, ऑफिसच्या मालकिणीशी तुम्ही बोलताय, बोलताना विचार करा. रागिणी आत्या, जोपर्यंत मी तुमचा विचार करतेय तोपर्यंत करतेय, पण माझ्या वाटेला जाऊ नका रागिणी आत्या, कारण ही भूमी कधीच तुमच्यावरती विश्वास नाही ठेवू शकत. तेव्हा मात्र रागिणीला खूप राग आलेला असतो. रागिणी आकाशकडे बघते, पण आकाश मात्र काहीच बोलत नाही. हे बघितल्यानंतर रागिणी बोलते, आकाश मला मान्य आहे की मी खूपच चुकीच्या गोष्टी केल्यात, पण आकाश तू माझी बाजू घेत नाहीस. अरे तुझी बायको मला फडाफड बोलतेय, पण तू मात्र गप्प आहेस आकाश, असं का? तेव्हा लगेच आकाश बोलतो, रागिणी आत्या मी तुला सांगितलंय, तू उगाचच भूमीच्या नादाला लागतेस. रागिणी आत्या प्लीज स्वतःला शांत कर आणि स्वतःच्या मनाला विचार. मला खरंच आता तुझ्याशी या गोष्टीवरती बोलायचं नाही. त्यावेळेला मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं. आता एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही कोणीच माझा विचार करत नाही आहात. तेव्हा लगेच मोठ्याने भूमी बोलते, नाही, तुमचा विचार कोणीच करणार नाही. आणि खरं सांगू का, आता काही झालं तरीसुद्धा मला तुम्ही या ऑफिसमध्येच नको आहात. हे ऐकून रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, काही झालं तरी भूमी, तू ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धत चुकीची आहे आणि मी या गोष्टीसाठी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा भूमी बोलते, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र रागिणीला खूप राग आलेला असतो. शेवटी भूमी रागिणीला फरफटत बाहेर काढते आणि मोठ्याने बोलते, निघा आता इथून, कारण काही झालं तरी तुमची आता लायकी काय आहे ती मी तुम्हाला दाखवली आहे. तेव्हा आकाश बोलतो, भूमी बस कर, उगाच वाद वाढवू नकोस. खरं सांगायचं तर तू जर का वाद वाढवला नाहीस तर बस झालं. भूमी, तू इथे कशासाठी आलीस? मला तर तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही, कारण तू ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धत चुकीची आहे. तू मला सांग तरी नक्की तुझ्या मनात काय चालू आहे ते. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने बोलते, मिस्टर आकाश महाजन, मला तुम्हाला काहीही सांगायचं नाही. मी फक्त एकच गोष्ट सांगेन, तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ती पद्धत चुकीची आहे. माझ्यावरती फक्त विश्वास ठेवा. तेव्हा आकाश बोलतो, विश्वास आणि तुमच्यावरती? तेव्हा मात्र भूमी बोलते, हो. त्यावेळेला आकाश स्वतःशीच बोलतो, भूमी तू इथे आलीस ना म्हटल्यावरती मी सगळं काही विचारेनच. आता काळजी करायची गरज नाही. आता मी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करेनच. तेव्हा मात्र भूमीला खूपच राग आलेला असतो. भूमी मोठ्याने बोलते, संपलं सर्व. आकाश प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूमी अशी का वागते? आकाश शोधून काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.